स्वस्थ नारी सशक्त परिवार या अभियानाअंतर्गत संगमनेर तालुक्यातील पानोडी येथील प्राथमिक आरोग्य उपकेंद्रात तीन दिवसीय महिला आरोग्य तपासणी शिबिराचा मोठ्या उत्साहात शुभारंभ करण्यात आला. महिलांच्या आरोग्याला प्राधान्य देत त्यांना निरोगी ठेवण्याच्या उद्देशाने या शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. यावेळी उपसरपंच विक्रमराजे थोरात, सोसायटीचे चेअरमन बबनराव कराड, पतसंस्थेचे चेअरमन जालिंदर तळेकर, सामाजिक कार्यकर्ते रामनाथ पवार, पत्रकार राजेश गायकवाड, डॉक्टर गौतम वदक, आरोग्यसेवक किशोर कोळपे, आरोग्यसेविका सौ लता बर्डे, आशासेविका सौ शोभा गायकवाड आदींसह परिसरातील मोठ्या संख्येने महिला उपस्थित होत्या. हे आरोग्य तपासणी शिबिर तीन टप्प्यांमध्ये आयोजित करण्यात आले आहे. दिनांक एकोणीस सप्टेंबर, चोवीस सप्टेंबर आणि एकोणतीस सप्टेंबर असे तीन दिवस हे शिबिर चालणार आहे. या शिबिरात स्तनदा माता, गरोदर महिलांसह इतर महिलांच्या बीपी, शुगरसह विविध आरोग्य तपासण्या करण्यात येणार आहेत, ज्यामुळे त्यांना आपल्या आरोग्याविषयी माहिती मिळेल आणि आवश्यक उपचार घेता येतील. यावेळी बोलताना डॉक्टर वदक यांनी गावातील जास्तीत जास्त महिलांनी या शिबिरात सहभागी होऊन आपल्या आरोग्याची तपासणी करून घ्यावी असे आवाहन केले. महिलांच्या आरोग्यासाठी अशा शिबिरांची अत्यंत गरज असल्याचे त्यांनी अधोरेखित केले. पहिल्या दिवशी महिलांनी शिबिराला उत्स्फूर्त प्रतिसाद देत दिवसभर हजेरी लावली आणि आपल्या आरोग्याच्या तपासण्या करून घेतल्या. महिलांमध्ये आपल्या आरोग्याविषयी जागरूकता वाढत असल्याचे यातून दिसून आले. स्वस्थ नारी सशक्त परिवार हे अभियान महिलांना आरोग्य संपन्न बनवून एक सशक्त समाजाची निर्मिती करण्यास निश्चितच हात.
तर आज आपण इथं जमण्याचं कारण असं की आपले माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी सर यांच्या जन्मदिवसानिमित्त आपण दोन हजार हे आता दोन हजार पंचवीस मध्ये सतरा तारीख, सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर पर्यंत आपण म- स्वस्थ महिला आणि सशक्त परिवार ही मोहीम चालू केलेली आहे. तर आपल्या एरियामध्ये जेवढ्या महिला आहेत त्या सर्वांचं आपल्याला आरोग्य तपासणी करायची आहे. कुणाला शुगरचा त्रास आहे, कुणाला बीपीचा त्रास आहे, कुणाला कर्करोग वगैरे असेल, तोंडाचा कर्करोग असेल, स्तनाचा असेल, त्याची तपासणी करायची. सर्व महिलांचं रक्त चेक करायचं, कुणाला काही असेल तर त्याचा आपण औषध उपचार देणार. त्यासाठी ही मोहीम आहे. तर आज आपला इथे पहिला दिवस आहे. आपले तीन कॅम्प होणार आहे. आज एकोणावीस तारीख आहे, पण चोवीस तारखेला एक आणि एकोणतीस तारखेला एक, असे तीन दिवस आपण इथे कॅम्प ठेवलेला आहे. तर विविध प्रकारचे डॉक्टर इथे येऊन तपासणी करणार आहे आणि आपण त्याचा सर्वांनी लाभ घ्यावा अशी आमची आपल्या सर्वांस नम्र विनंती.
संगमनेर तालुका दूध उत्पादक संघ आपल्या दूध उत्पादकांसाठी घेऊन आले आहेत राजहंस मिल्किंग मशीन व चाफ कटर योजना. या योजनेअंतर्गत आपणास बाजारभावापेक्षा कमी दरात उपलब्ध करून देत आहे. नामांकित कंपनीचे मिल्किंग मशीन व चाफ कटर सुलभ हप्त्यांमध्ये उपलब्ध केले आहे. तरी सर्व दूध उत्पादकांनी या योजनेचा लाभ घ्यावा. अधिक माहितीसाठी संपर्क करा संगमनेर तालुका सहकारी दूध संघ, पशुसंवर्धन विभाग, अमृतनगर, संगमनेर.
दर महिन्याचं लाईट बिल पाहून शॉक बसतोय. कापर्यंत दोन हजार होतं, आज चार हजार कसं आलंय? आणि पुढच्या वर्षी अजून वाढणार. म्हणजे महिन्याला दूध भाजीपेक्षा जास्त पैसा फक्त इलेक्ट्रिसिटीवर खर्च होतोय. हा प्रॉब्लेम तुम्हालाही होतोय का? यावर एकच सोल्युशन आहे, श्रीपाद ब्रँडचे सोलर सिस्टीम. एकदा सोलर बसवलं की पंचवीस वर्ष तुमचा इलेक्ट्रिसिटी खर्च फिक्स राहतो. ना वाढणार बिल, ना पॉवर कट आणि तुमच्या छतावरची रिकामी जागा थेट मनी सेव्हिंग मशीन बनते. मी आहे प्रवीण, प्रमोद एंटरप्राइजेस मध्ये तुमचा विश्वासू पार्टनर. आम्ही आधीच अनेक घरं, शॉप्स आणि बिझनेसला इलेक्ट्रिसिटी खर्चात हजारो रुपयांची बचत करून दिली आहे. तर मग वाट कसली बघताय? आज तुमचा सोलर सेव्हिंग प्लॅन स्टार्ट करा. खाली दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवर लगेच मेसेज करा आणि फ्री साईट सर्वे बुक करा. अधिक माहितीसाठी संपर्क.